खत वापरा. कोणी म्हणते पूर्ण कुजलेलं वापरू नका, कुजलेलं कसं खाईल? कोणी काही सांगते, कोणी काही सांगते. तर बेस्ट सांगितलं या सगळ्याच्या याच्यावरून नाही का, बेस्ट जे आहे, बस काय जे बेस्ट आहे, बसलं तरी चालते सगळ्यांच्या त्याच्यावर. बेस्ट आहे की 2 महिन्याचा वरचं आणि 6 महिन्याचं आतलं. किती महिन्याच्या वरचं? काऊन की जे ताजं शेण राहते ते गरम राहते आणि 6 महिन्याच्या वरचं जास्त कुजले असल्यामुळे, ते पहिलेच कुजले असल्यामुळे ते काही खात नाही. त्यातलं जे जे काय काळी कचरा काही असेल थोडं खाईल. दुसरं एक आणखीन धारणा आहे की लोकांना काय केलं, मी पाहिलं की धगाधक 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 शेतातला काळी कचरा, गांडूळ कचरा वापरला, पूर्ण शेण कमी, कचराच जास्त. नाही, फक्त 20 ते 25%च कचरा वापरायचा. प्रत्येक जागी सांगते की बा कचऱ्याचं बनवा, सिटीतले लोक तर म्हणते की टेरिसवर बनवा, व्हिडिओ पाहता यूट्यूबवर. नाही, 20 ते 25% कचरा, 100% खत असलं, शेणखत असलं तर खूपच अतिउत्तम. मग ते बी काय करायचं की पहिले जे वाढलेला काळी कचरा आहे, आता सांदवळीतले आपल्या वाल निघल, हे कुटार निघल, सोयाबीनचं कुटार निघल, धानाचा हे निघल, एखादं वाढलेलं झाड आहे तर शेडर इथं नाही आहे, कारण शेडर भारतातच नाही आहे. डॉक्टर साहेबांना माहीत असेल गोष्ट. चाप कटर द्या लागलेत आपल्याला, चाप कटर घ्यायचं नाही आहे. चाप कटर फक्त ओला घास काटते. कॉटन शेडर बी घ्यायचं नाही आहे. कॉटन शेडर काय करतात ते ट्रॅक्टरने साधंवालं, ट्रॅक्टर ऑपरेट असतं, पण हे साधंवालं जे शेडर जे आहे हे फक्त कॉटनचं काढल, मोठ्या काड्या काढणार नाही. तुम्हाला भेटणाऱ्या शेडरमध्ये चुरा होणार आहे, तो मेक इथं नाही आहे. आमचे सातच आले, त्यात मी पहिले काम चालू केलं पण मला सात आले. गुरुजीचं खूप योगदान भेटलं. धोधो पावसात मी सात लोकांना दिले.
त्या हो.
गुरुजीने तेव्हा मला म्हणलं होतं इथं द्या, पण यांचं म्हणलं ग्रँट, ते माणूस भीत होता, ग्रँट आहे नाही आहे. तेव्हा दिलं असतं तर झालं, बरं झालं असतं एक इथं.
हो.
कारण की आता हे अशा अटकले की हे विदेशातून आल्यानंतर एअरपोर्टवर मुंबईच्या त्याच्या नटासकट तपासणी चालू आहे दुर्बीणनं की यातनी काही चायनामधून काही खुफिया कॅमेरा आला का, काहीतरी आलं का, असं करत करत आता आलेलं आहे तुमचं म्हणजे.
हं. हो, हो. बोलले, बोलले आले.
तर त्या शेडरमध्ये मनाचा अर्थ आहे की हे काळी होते, कचरा असा वापरा की त्याचं तोंड किती बारीक राहते, तो किती नाजूक प्राणी आहे. तुम्ही हे कडक कडक काट्या आणि गुटे टाकले त्यात, तो खाणार आहे का? नाही खाणार. मग त्या शेडरमध्ये टाका, धडाधड धडाधड बाहेर ह्याच्यात डायरेक्ट तोंड इकडे गेलं तर याच्यात मी चुरा होतो. शेडर आहे, यातनी पुरा काळी कचरा हे सगळं फेकत राहायचं, तिकडं पूर्ण पावडर होऊन पडत राहायचं. त्या शेडरमधून हा काळी कचरा काढून पास करा. त्याचा थर खाली पहिले लावा, एक 5 सेंटीमीटरचा थर लावा, त्याच्यावरी काहीच करू नका. बाकी ऑलरेडी शेणामध्ये गवत गिवत जे उरलेला असतेच.
ते याच्यात भरा. भरल्यानंतर 15 दिवस पाणी मारा. दूर पाणी जाऊ द्या, जास्त किती छिद्र असते, पाणी जाऊ ते सांगतो सगळं कसं कसं करायचं. काय होईल, थंड पडेल बेड.
हम्म.
बेड थंड पडणं लय आवश्यक आहे. आपण पाहिलं खत किती गरम राहते, वाटत नाही, तुम्ही वरून हात लावता थंड दिसणार, पण जसं पुन्हा त्यातनी हा हे गरम काऊन असते सांगा बरं, गरम काऊन असते?
हम्म. अंदर घट राहते. गॅसेस.
अंदर जीवाणूंची ॲक्टिव्हिटी चालू असते.
चालू असतं.
मग आपण पाणी मारल्यानंतर ते ॲक्टिव्हिटी बंद होईल का नाही, पण रोज मारल्यामुळे ते थंड पडत.
हम्म.
ते पडल्यानंतर गांडूळचं चांगलं कल्चर 3 ते 4 किलो
हम्म.
त्याच्यावर थोडं थोडं सोडून द्या. आणि त्याच्यावर बोंद्री, हिरवी नेट मी टाकलो, पण हिरवी नेट नाही, आपल्या बोंद्र्याच एकच्या दोन करून जुने जाणे बोरे धानाची गिनाचे त्याच्यावर टाका आणि त्याला रोज पाणी मारा.
होते. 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 हम्म. पाणी मारा.
म्हणजे कसं पहिल्यांदा तर थंड आहे अंदरचं, वरी फक्त त्या ओल्लं होईल एवढं पाणी मारा.
हम्म.
यानं दोन काम होईल की कोंबड्यापासून बी संरक्षण होईल, थंडावा बी राहील, त्याला पक्षीच खात नाही, कोंबड्याच खात नाही, तर त्याला सरडे बी खातात, त्याला उंदीर बी खातात, त्याला गिलेरी बी खातात.
हम्म. हम्म. बरोबर. सगळे.
तुम्ही असं समजू नका की फक्त तेच खातात म्हणून, कोंबड्याच खात नाही, सगळेच खातात त्याला.
हम्म.
हे झालं त्याचं प्रोसिजर. आता कोणी कोणी एवढं टाके बांधलेले आहे, पिकवीचा टाका पाहिला का तुम्ही? पिकवीचे एवढं टाके विद्यापीठानं टाके बांधले केवढे?
एवढं.
हा खाली जाते, खाते, वर येऊन विष्ठा टाकते, खाली जाते. आता एवढं खाली वर केल्यानंतर त्याला दम लागत नसेल का?
हम्म.
म्हणून ते कमजोर होतात. म्हणून याची हाईट 2 फीट आहे.
बंद पाहिजे. हम्म.
2 फीटच्या वर जाऊ नका, कोणाला करू नका की बाबा लय मोठा टाका बांधलो म्हणून मी काहीतरी सक्सेस होईल, जास्त होईल असं नाही. त्याची हाईट 2 फीटच आहे. 3 महिन्यानंतर कसं काळाचं काळात युट्यूबवर आहे, पण हे टँक कसा सेटल करायचा? गांडूळ खतच भेटते का? गांडूळ खतच भेटत नाही. पण गांडूळ खतचा रेट काय माहिती आहे का? 10 रुपये किलो.
हम्म.
काय किलो आहे? 10 रुपये किलो. पण वर्मीवाशचा रेट काय आहे तुम्हाला सांगतील हे प्रगतशील शेतकरी आहेत. वर्मीवाश अंदाजे तुम्हाला माहित आहे का?
300.
हा किती डुप्लिकेट आहे ते.
300. 300.
4 ते 5 हजार लिटरशिवाय वर्मीवाश लिटर घ्यायचंच नाही. जर 4000 रुपये लिटरचा वर्मीवाश असेल ते समजा पहिला आहे ना, तर मग ते पाणी गिनी मिसळूनच आहे 300 मध्ये. किमान 3000 पकडा. 3000 रुपये लिटरचा वर्मीवाश एका टाक्यातून 1 लिटर वर्षभरात निघते. ते पाणी मारलं म्हणून ते पाणी नाही घ्यायचं आहे. 3000 रुपये वर्मीवाशचे होतात. 3 महिन्यामध्ये एका बेडपासून वर्मीवाश प्लस गांडूळ खत काढले, 10 रुपये किलो जरी पकडले तुम्ही तर 15,000चं एक टाकं होते. 10 बाय 12 बाय 4 बाय 2चं जागा आहे. तुमच्या एका बांधीमध्ये जवळपास 10-15 बसतात. मी 5च पकडले. 15,000 गुणिला 5
15 75.
झाले. मग एका बांधीमध्ये तुम्ही मिरचीतून काढून टाका 75,000. मग एका बांधीतून तुम्ही कापसातून काढून टाका, भाजीपाल्यातून काढून टाका, गांजा सोडून.
75,000 देते का? दुसरं, अंगणामध्ये नुसतं याले घरची लेकरंसुद्धा झारीनं फक्त पाणी मारून येणे, हार्वेस्ट करणं आहे. जर अंदरचं सगळं चांगलं असलं तर हे सक्सेसच आहे, नुकसानाचं काम नाही. याला पाण्यापासून बी संरक्षण करता येते, थंडीपासून बी संरक्षण करता येते, उन्हापासून बी संरक्षण करता येते. हे तुमच्या हाती आहे. शेती मगा म्हटलं मी, तुम्ही शेती सांगू शकत, शेती म्हणून बी करतो म्हणलं तर 5 टाक्यामध्ये तुम्ही खूप चांगलं इन्कम करू शकता. दोन बॅच काढल्या, मी तर तीन बॅचच्या फेवरचा बी नाही आहे, कारण कमी जास्त थंडी गिंडी होते. दोन बॅच काढल्या तरी तुम्ही 50,000 रुपये तर कमवू शकता. आता दुसरी गोष्ट सांगतो, सांगू ना?